नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज मी आहे देलोली तिथं माझ्या नंदुबाईच्या घरी, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि काल यात्रेसाठी आम्ही आलेलो. रात्री यात्रेत गेलो, म्हणजे नाही का कावडी ही नाचवलेल्या बघितल्या, पालखीच्या पायाही पडलो, थोडा वेळ बसलो, देवदर्शनही घेतलं. आणि रात्री थोडा वेळ म्हणलं तरी ना रात्री यायला आम्हाला 1:30 वाजली होती रानात. 1:30 वाजता रानात आलो आणि सकाळी तसं पण उठायला उशीर झाला, कारण रात्री जागलो होतो ना, त्याच्यामुळे मग सकाळी उठल्यावरती आंघोळ्या नाश्ता पाणी हे सगळं झालेलं आहे. आणि आता सकाळचे 11 वाजत आलेत बघा. तर अशोकनी आणि स्वीटीनी गावातनं जाऊ नये ना, ही बघा काय काय आणले.
आणखी डबा ती
आता गाठ नाही सोडत बसत मी, याला ना असं सोडते. ही बघा, ही श्रीखंडचं डब्बा नको म्हणलं तर ताईंनी आणायला लावलं, बेसन पीठ आणायला लावलं, भजी करायला म्हणलं राहू द्या.
का बारकं आणलं जरा, हा बारकं का आणलं
आणि थंड थंड बाटल्या आणल्यात बघा अशा सगळ्यांसाठी.
म्हणलं, बारकं का आणलं आणू म्हणायचं ना.
तर बघा तुम्ही, दाजींनी तर घेतली पण.
एवढीशी काय घे दे समजायला दे.
<laughs> तर मला ना इथं ताईंपाशी आल्यावरती ना पूजाची आठवण आली. कारण आहे ना, ज्यावेळेस मी नाही का असं पूजा माझ्याकडे येईन आणि मी स्वयंपाक ही करते, नाश्ता ही करते आणि पूजा साईडला बसून कसं खाते, इकडून तिकडून थोडीशी मदत करू लागते, नाहीतर बसते आपला अशी.
ए जरा दादाला दे, दोघाला फोडून दे,
तसं मला आज फील झालं. इथं ताई बनवत होत्या पोहे, चहा पाणी, स्वयंपाक, मी असं साईडला बसून खात होती. सकाळी ताईला म्हणणार होती पण धरतील्या म्हणता म्हणता राहिली त्याच्यामुळं.
दे फोडून दे.
आणि हे बघा वल्या शेंगा ताईंनी ना रानातले आणलेत काढून, आणि वल्या शेंगा मस्त अशा खरपूस भाजलेत बघा. हे बघा, कुणा कुणाला आवडतात वल्या शेंगा नक्की सांगा कमेंट करून. पोट बिघडतं त्याच्यामुळे मी काय जास्त खाल्ल्या नाही, तर थोड्याशा खाल्ल्या धरावं. तर दाजींच्या बहिणीच्या घरी आहोत आता आपण. इकडं आहे, तुझं नाव काय?
श्रीराम.
श्रीराम, अशोक,
आणि हे
हा पाव
जयवंता आणि ताई आहेत बाहेर.
कुठे जेवंता इकडे.
तर आता ताईंनी सकाळी पोह्याचा चहाचा नाश्ता झाला आणि पिल्या सांगितलंय, पिल्या मागाशीच म्हणलं की
ह्यो ते राहिला की ते राहिला गेला काय?
काय ते दोघाला वाहिले वाहिले भांडणं लागते त्यांची निम निम दे.
गवारीची शेंग केली मस्त अशी रानातली ताजी ताजी तोडून आणलेली, चपात्या बनवल्या. आणि आता आम्ही इथं जेवण करायला बसणार आहे.
फोडू नको मग त्या दोघांना दे, दोघाला बरोबर दे निम निम.
श्रीखंड ही खाऊन मस्त असं जेवण करणार. नंतर न ही पण आणलंय वय,
हा हा ती काय
ती लस्सी आणलेली.
लशी पण आणली.
लस्सी.
तर मस्त असं आम्ही अजून आता यात्रेत जाणार आहे
लस्सी घेत अजून आहे.
हा या
या. आणि रात्रीची यात्रा संपली म्हणजे छबिनाही झाला.
अगं
तर आज खेळणे खायला काय काय आज होय, काय काय आज?
बोलव की आप्पाला त्या. आ जत्रा आहे तेवढी, ते ते खायची दुकान तेवढीच आहे, दुसरं काय नाही.
हा, जत्रा ते हा.
खायची दुकान असते का?
हाय ते कुस्त्या आहेत.
नाही नाही म्हणजे कुस्त्या ते ऑर्केस्ट्रा काय असतं ते
हाय हा ऑर्केस्ट्रा पण कुस्ती आहेत ना 5 वाजता का कवा कधी
कुस्त्या आहेत ना.
5 वाजता.
असतात पोरांनो, कधी असतात काय की आपल्याला नाही माहित.
5 वाजता आहेत का? तर रात्री यात्रा मस्त झाली बघा, भारी वाटलं.
ह्यांना नसते तसला नाद.
अशी जिंतीत यात्रा होत नाही, कारण जिंतीचा छबिना अजून मी बघितलाच नाही निघालेला. फक्त जायचं, खंडोबाच्या पाया पडायचं, दर्शन घ्यायचं, खोबरं भंडारा उधळायचं, काय खरेदी करायची आणि घरी यायचं, असं आहे बघा तिथं.
आय आप्पाला बोलव की आपड्याला आपे चल म्हणा.
आणि इथं मस्त असं भारी वाटलं, सगळ्यांनी शेरण्या वाटल्या. आम्ही इतक्या वेळ बसलो होतो ना तिथं, सगळीजण यायची, पेढं घेऊन यायची, गुळ घेऊन यायची, सगळी वाटून जायची. आम्ही घ्यायचो पिशवी टाकायचं ताईंपाशी.
चल जेवायला.
चला जेवायला.
मस्त ताई, किती पेढ गोळा झाला रात्री?
चला जेवाय.
एक पिशवी कुठे गेली ते कुठे रे?
ती काय तिथे ठेवली का?
पिशवी झाली का?
त्या प्रसाद न्यायला ठेवा की आपल्याला.
हा, भरपूर असं बघा रात्री आम्ही पेढ आणि ही गोळा केलं सगळी पूर्ण पूर्ण तिथं अशी बसलेली होती.
प्रसाद न्यायला दे डबं फोडून.
आणि स्वीटीचं सर पण आलेलं बघा रात्री. स्वीटीच्या सरांचं म्हणजे मिळून साडू बाहू आहेत वाटतं इथं, म्हणले गाठभेट पडली.
जेवला जेवला का? हो.
तर भारी वाटलं सगळ्यांना भेटून. आणि आपली यूट्यूब फॅमिली पण भरपूर भेटली बघा इथं. गेल्या वर्षी यात्रेला आलती तेव्हा पण भरपूर भेटलेली, सगळ्यांबरोबर बोलले. आणि आता सध्या आम्ही गावात जाणार आणि गावातून तसंच तिकडून तिकडं मग आपल्या घरी जाणार जिंतीला. तर दाजी खाते शेंगा, दाजींना बोला तुम्ही दोन शब्द, तोवर मी थंड पिते, कारण बोलून बोलून नरड्याला कोरड पडायला लागली.
ए बघू फोडायचं कसं काय काय काढायचं इकडे बघू.
फोड. पप्पा देतात फोडून.
बोलावं
फोडून ये चमच्याने का खा.
काय बोलते, बोल बोल पटपट. काय
बोला की तुमच्या बहिणीच्या घरी आलायत, कसं वाटतंय काय?
भारी वाटतंय, मस्त. बोलतोच बोलतो जरा पटपट बोलते, मला काय येत नाही जास्त बोलायला.
बोल बोल. पाणी पी एकदा.
बैला तुमचं दाजी असं करते.
गार पी एकदा.
बोला म्हणलं की तू बोल. मोठी स्लाइसची बाटली आणायची ना,
नसते वाट.
तिथं तिथं नाही, दुकान बारकं आहे, जवळ शंभरला.
तसल्या नाही तर ग बारकं दुकान आहे. हा किरकोळ.
लय आणल्या त्या पण अजून चार शिल्लक आहेत.
घेऊ समजायला वाटणे आपण
मस्त असं ताई आता ताट करते गव्हाची
एक
ज्यांनी आणले त्यांना
चपाती.
फोडू नको झोपली.
डबल.
हा होय, तुम्ही दोघच गेलतात आणायला,
हो, आपल्या दोघांना.
कुणी कुणी घेतले ते मला आता घेतली की.
तुम्हाला डबल धरा मग घेऊन टाका.
बर, राहू दे.
हे लशी एवढी मी घेते.
घे, मी येतानीच खाल्ली गाडीवर.
होय.
ती बाटली आहे ती.
तर चला असू द्या, बाहेरचं वातावरण एकदा तुम्हाला दाखवते, कारण रात्री अंधार इंधारचं नीट दिसलं नाही. समोरचं वातावरण बघा, इकडची घरही बघा आणि आमच्या नंदुबाईचं शेत पण बघा. इकडं पाठीमाग काय काय लावलंय ते. आता सध्या काय आहे रानात?
आता ऊस आहे थोडा, भुईमुग आहे, घास आहे,
ऊस
सगळ्यांना पाणी पुरतं?
कडवाळ. हा हा सगळ्याला पाणी पुरतंय.
सगळ्यांना पाणी पुरतं? होय. ताईने केली ताट इथं.
हम्म.
आता असं मला वाटायला लागलं या
आता
नाही तर खायला भेटतंय.
आई तर खायला भेटतं या, जसं की नाही का पूजा इथं आल्यावर खाते, मी पूजाकडे गेल्यावर
ए चल, ए शिरवाळ वर चल.
पोराला दे काय एक
खाते, आई तर तसं
ए चला चला
पोराला दे.
भेटतं इथं. तर आठवड्याला येत जावं असं वाटतं इकडं.
ये चला. <laughs> ये ये, तुम्हाला यायला कुठली सवड पण आठवड्याला यात्रा निमित्त.
ताईंनी फोन करून या या म्हणून बोलवलं.
ए देऊ का श्रीखंड तुला रे?
पेच आहे ते एकच घोट पिली मी.
जेवण तर तुला फोडू नको ना.
तर चला या मस्त असं जेवण करायला.
सगळं नका फोडू.
हा चल जा तू बाहेर जाऊन एक राऊंड मारून ये दाखवून, तर मी जेवण
नाही देऊ का तुला? हा
अ,
करून.
अरे चांगलं वाटतंय, धर ना तू खाऊन बघ की.
सगळीच नका फोडू. मी पण मला नाही आवडत श्रीखंड.
ते
का ग?
ते नको पुढं राहू दे.
मी कधी खाते तवा?
तू ते नको फोडू, त्या आंब्या आला तर फोडले का?
मग कोरडा खात होते आणि तुला आवडत होता ना.
अ मी कधी खायची तवा? बाहेर खायचा, मी नाही खात कधी.
ए चल. मध्ये की मला हा धर की
नको खाऊ घे बाहेर जाऊन.
बर जा,
<laughs> अगं पण मी कधी खातच नाही तर.
शेंग शेंग
बर जा ये.
बंद
ये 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 ये.
हम्म.
बंद मध्ये काय नाही खात.
हा.
इकडे बघा, असं बाहेरचं वातावरण आहे आणि इथं ना लय शिरडा आहे इथं बघा.
इकडं शेरडा येतं आपल्या आणि इकडे त्यांची पिल्लं येतं. अय्या य य य य य य य कसं बघतात. ये ये तो का तिकडे खायला बिझी झालं तर य य. आणि त्या घरात मांजर पण आहे, पण तिकडं कुलूप लावलंय कारण नाही तर कुत्री जास्त येतं. ऐ हो का, हो का, कसं बघते. आणि इकडं बघा मस्तपैकी असं कडवाळ हे आहे. ब्लर का झालं? आणि इकडं ना मी जेव्हा यायची ना तेव्हा इकडं ना हीच असायचं बघा, काय म्हणतात त्याला, गाजरं. पण आता ह्या वेळेस गाजरं नाही तर. आणि तिथं आहे तर दोन चार, पण ती खराब येतं वाटतं. इकडं कडीपत्ता हे मस्तपैकी सगळं आहे बघा रानात. आणि चला आता मी जाते आता घरात. हे आपल्या आत्याचं घर, हे असं रानातलं घर आहे बघा. अगोदर ही घर होतं, आता नवीन हे बांधले बघा. इकडे बघा असं घर आहे. मी आले.
आणि
झाकून ठेवून गेले मी.
चालतंय, घेतो जेवण हे करून आता. तू पण घे जेवण करून आणि व्हिडिओला करा येऊन.
आता गं बाई.
हा, जायचंय आता जिंतीला.
काय झालं? आता घेऊया.
कैरी मिठाई हा?
पोहे राहिले काय सकाळचं?
अरे राहून दे. तुझ्याच वाटणीच राहिले तर एकटा खा ना हो.
कैरी कुठं ठेवली ती भेट नाही.
काय कैरी होय?
चिरून ठेवली हा.
हा.
हा, तुला दिसली का ग?
नाही.
डबा कैरी पण इथं ठेवलाय.
नाही, मला तर नाही दिसलं.
नाही सापडला.
ठीक आहे का कैरी मीठ लावून ठेवलं.
मिठाची भारी वाटते बे खायला. बस तिथं पलीकडं.
हा नाही.
ए तुला
हा
मी पोराला दे की
फुलेल बघा.
तर चला जेवण वगैरे करतो.
पोराला. ए, तुला जेवायचं?
बसले बघा सगळे.
जेवायला. ए खा ना, सगळ्या बरोबर खायचं. चल ए धर एक फोड खा.
चांगलं त्यात काय तेल आणि हळद टाकली वाटतं है ना?
हम्म.
हा, जिरी मोहरीची फोडणी दिली, हळद टाकून भारी लागतं ना जरा.
होय.
लसणाची चटणी घ्यायची काय तुला लावाय?
बरं चला इथं आता ब्लॉगला एंड करतो.
लसण चटणी का लोणचं आहे?
नाही नाही.